जय हिंद मित्रांनो, आपण आज शिक्षणावरती बोलणार आहोत. जून महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये मुलांच्या प्रवेशाच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होतात. आर टी आय खाली जो आपल्याला कायदा करण्यात आला त्या अंतर्गत देखील वंचित आणि दुर्बल घटकांना मोफत शिक्षण देण्याचा आठवीपर्यंत सरकारने धोरण आखलं, परंतु या गोंधळात देखील अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले आहे की हायकोर्टामध्ये त्या संदर्भात पिटिशन दाखल आहे. आता अठरा जूनला त्या संदर्भात लॉटरीचा निकाल येणार आहे. मध्यंतरी सर महाराष्ट्र सरकारने आर टी I देखील रद्द करण्यात आला होता. अशा प्रकारचा तसंच नेट संदर्भात देखील जो गोंधळ सुरू आहे शिक्षणामध्ये, असा असंख्य गोंधळ आपल्या भारतामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये निर्माण केला जातो आहे. शिक्षण व्यवस्थेला बदनाम केलं जातं. सरकारी शिक जे शिक्षण व्यवस्था आहे, खाजगी शिक्षण व्यवस्थेला पुढे आणण्यासाठी सार्वजनिक शि- शिक्षण व्यवस्था बदनाम केली जाते, तिला मजबूर केलं जातं आणि तिची विक्री केली जाते. आता तसा धर देखील निर्णय शासनाने घेतला आहे की या शा ज्या मराठी शाळा आहेत किंवा ज्या सरकारी शाळा आहेत त्यांना एन जी ओला खाजगीकरण त्याचं करण्याचा निर्णय देखील शासनाकडून घेण्यात आलेला आहे. आपण जर शिक्षणाच्या जर S C, S T, O B C, N T, मुस्लिम या सर्व बहुस बहुजन समाजाच्या शिक्षणाचा विचार केला तर महात्मा फुलेंपासून जर सुरुवात झाली तर महात्मा फुलेंनी ही शिक्षणाची जी सोय आपल्या बहुजन समाजाला निर्माण केली. हंटर कमिशनला विरोध केला. हंटर कमिशनमध्ये जे उच्चवर्णीय होते त्यांनाच फक्त शिक्षण देण्याचा अधिकार आणि त्यांनी सर्वसामान्य घटकांपर्यंत तो नेण्याचा अधिकार या हंटर कमिशनने जे हंटर कमिशनला देण्यात आलेला होता. तर ह्या हंटर कमिशनला महात्मा फुलेंनी प्रथम विरोध केला आणि त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्था सुरू केल्या आणि शिक्षण संस्था सुरू केल्यानंतर इथले शाळा देखील महिलांसाठी शाळा असेल किंवा आज पुरुषांसाठी शाळेची सुविधा या महात्मा फुलेंनी सुरू केल्या. या महात्मा फुलेंनी सुरू केलेली ही जी शिक्षणाची चळवळ होती ती सर्वसामान्य घटकांपर्यंत नेण्याचं काम मग पुढे शाहू छत्रपती शाहू महाराजांनी केलं, नंतर सयाजीराव गायकवाडांनी केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी केलं, त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं. त्याचप्रमाणे संत गाडगेबाबांनी या शिक्षण प्रसाराचं काम या बहुजन समाजामध्ये सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या बहुजन समाजामध्ये या सर्व संत महापुरुषांनी केलं. आणि या आज जे आपण जे बहुजनांमध्ये जे S C, S T, O B C, मुस्लिम हे समाज जो बघतो आहोत हा सर्व समाज या महापुरुषांनी संतांनी केलेला संघर्ष आहे. त्या संघर्षातून आपण आज इथपर्यंत येण्याचं काम आपण केलेलं आहे आणि तो सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचण्याच्या आधीच शिक्षणाचं खाजगीकरण करण्यात आलेलं आहे. शिक्षणावरचा जो निधी आहे तो देखील सरकारकडून कमी करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे धोरणं हे बहुजनांच्या विरुद्ध आहे आणि यासाठी सर्व S C, S T, O B C मायनॉरिटीजनी, सर्वसामान्य गोरगरीब जनतेने या शिक्षणासंदर्भात लक्ष देण्याची आवश्यकता आहे. फक्त मतदान करून सरकारच्या हाती धोरणं, कुठलाही सरकार असेल, कुठल्याही पक्षाचं सरकार असेल, परंतु पक्ष येतात जातात, परंतु सर्वसामान्य माणसाच्या जर जीवनामध्ये जर परिवर्तन होणार नसेल तर हे सरकार कोणाचंही जरी असलं तरी त्याविरुद्ध सर्वसामान्य जनतेने आवाज उचलण्याची आवश्यकता आहे. तर हे जे धोरणं आहेत, ज्या तीन पॉईंट ऐंशी इतकं आपल्या शिक्षण व्यवस्थेवरती बजेट आपल्या भारतामध्ये आखलं जातं, तर हे बजेट वाढवून दहा टक्क्यापर्यंत नेण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस जून जून रोजी आपल्या महाराष्ट्राच्या ज्या शाळा आहेत त्या देखील ब संस्थेच्या शाळा देखील बंद क करण्याचा आंदोलन करणार आहेत, अशा प्रकारची माहिती काल पेपरमध्ये आलेली होती. तर आपण बघत असाल की किती हा शिक्षण संस्थेमध्ये गोंधळ सुरू आहे, की ह्या शिक्षण संस्थेला पोखरून काढण्याचं काम क सुरू आहे. याचं कारण म्हणजे या बहुजनांच्या मुलांना शिकू द्यायचं नाही. ज्याच्याकडे पैसा असेल त्यांनी शिकावं, ज्याच्याकडे पैसा नाही त्यांनी शिकू नये, अशा प्रकारची धोरण या शासनाकडून सुरू आहे. याविरुद्ध जन जनजागृती होणे आवश्यक आहे. म्हणून या माध्यमातून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करत आहोत. तर हे जे संत महापुरुषांनी आपल्या सुरू केलेली जी शिक्षण प्रसाराची चळवळ होती ती अविरत पुढे सुरू राहावी, त्यासाठी आपण सर्व जनजागृती या सर्वसामान्य नागरिकांनी करणं आवश्यक आहे की या शिक्षणावरती जो बजेट आहे तो वाढवण्याची आवश्यकता आहे, तो दहा टक्केपर्यंत नेण्याची आवश्यकता आहे. तसेच हे अनुदानित ज्या शाळा आहे त्यांना अनुदान देण्याची आवश्यकता आहे आणि विना अनुदानित ज्या शाळा आहेत त्या पूर्णपणे ते धोरण बंद करण्याची शासनाने निर्णय घ्यावा, अशा प्रकारची जागृती आपल्या सर्वसामान्य जनतेत सुरू होणं आवश्यक आहे. ज्या विनो विना अनुदानित शाळा जर सुरू आहे त्या देखील बंद झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य घटकांपर्यंत हे शिक्षण सार्वजनिक होऊन तळागाळापर्यंत शिक्षणाची व्यवस्था पोहोचली पाहिजे. कारण जर तळागाळापर्यंत जर शिक्षण पोहोचलं नाही तर या जी भारतामध्ये जी गरिबी वाढलेली आहे, ज्या समस्या निर्माण झालेल्या आहे त्या कशाप्रमाणे कमी करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शिक्षणाचं सार्वजनिकरण होणं, राष्ट्रीयकरण होणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे के जीपासून तर पी जीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते सर्वसामान्य दुर्बल घटकांना सर्वांनाच मोफत मिळण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे हा जो शिक्षण व्यवस्थेचा जो भ्रष्टाचार सुरू आहे त्यावरती नियंत्रण होणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या मागण्यांची आपण जागृती करणं आवश्यक आहे आणि याविरुद्ध शासनाला आवाज उठवण्याची गरज आहे. कारण सर्वच समाज जे आहेत ते सर्व या देशाचे नागरिक आहे आणि सर्वांमध्येच हा जो प्रश्न शिक्षणाचा सुरू आहे की जे खाजगीकरणामुळे सर्वसामान्य जनतेला जो शिक्षणाचा पासून वंचित राहावं लागत आहे त्यावरती जागृती होणे आवश्यक आहे. जी महात्मा फुलेंची चळवळ होती, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शिक्षणाची चळवळ होती, सयाजीराव गायकवाडांची जी शिक्षणाची चळवळ होती, छत्रपती शाहू महाराज असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, संत गाडगेबाबा असतील, या सर्वांनी जी शिक्षणाची चळवळ सुरू सुरू केली होती सतत निरंतर राहावी. त्याआधी जी ही आपल्या बहुजनांच्या विरुद्ध जी रणनीती सुरू आहे भारतीय सरकारमध्ये, की आपण याच्या विरुद्ध आवाज उचलण्याची आवश्यकता आहे आणि जे गोरगरीब जनतेपासून जे शिक्षणापासून वंचित होत आहे त्यांना शिक्षण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. यासाठी जनजागृती आवश्यक आहे. बोलण्यासारखे विषय अनेक आहेत, परंतु या विरुद्ध आपण नेहमीच बोलत असतो आणि यापुढे आपण अशा प्रकारचे व्हिडिओ शिक्षणाच्या माध्यमातून जनजागृतीसाठी करणार आहोत. तर आपण या चॅनलला लाईक करावा, सबस्क्राईब करावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.